नमस्कार आणि स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण भारतीय संस्कृतीचे दोन महत्वाचे स्तंभ म्हणजे रामायण आणि महाभारत यावर जरा सखोल बोलणार आहोत.
हो, नक्कीच.
आमच्या श्रोत्यांकडून जी माहिती मिळाली आहे त्यानुसार ह्या केवळ गोष्टी नाहीत, तर ह्या ज्ञानाचे अनेक स्तर म्हणजे लेयर्स आहेत असं कळतंय. तर आज आपलं मिशन आहे हे समजून घेणं की या जुन्या कथांमधून वेगवेगळ्या पातळ्यांवरचं ज्ञान कसं मिळतं आणि त्यांची ही जी काही युनिक रचना आहे ती नेमकी कशी आहे. चला तर मग जरा खोलात जाऊन बघूया हे काय आहे.
अगदी बरोबर. या कथांकडे फक्त गोष्टी म्हणून पाहणं हे खरं तर त्यांच्यावर अन्याय करण्यासारखं आहे. आपल्या परंपरेत यांना इतिहास म्हणतात. म्हणजे असं घडलं, ॲज it happened.
अच्छा, इतिहास.
हो, पण हे घडलेलं सांगायची जी पद्धत आहे ती खूप विचारपूर्वक केलेली आहे, युनिक आहे. त्यांची रचनाच मुळात अशी आहे की त्यातून वेगवेगळ्या स्तरांवरच्या लोकांना त्यांच्या त्यांच्या समजण्याप्रमाणे ज्ञान मिळावं. तर आज आपण याच वेगवेगळ्या लेयर्सवर आणि त्यांच्या त्या खास लेखनशैलीवर जास्त फोकस करूया.
उत्तम. अम, सुरुवात एका अशा उदाहरणाने करूया जे आपल्या श्रोत्यांमध्ये पण आहे आणि खूप पॉवरफुल आहे. महाभारतातलं द्रौपदी वस्त्रहरण. आपल्यापैकी अनेकांना माहीत असेल, कौरवांच्या सभेत द्रौपदीला आणलं जातं, दुःशासन वस्त्र फेडायचा प्रयत्न करतो आणि मग ती पूर्णपणे हतबल झाल्यावर श्रीकृष्णाला बोलवते.
हो.
मग कृष्ण येतो आणि तिची लाज राखतो, म्हणजे अनंत वस्त्र पुरवतो. वरवर पाहिलं तर ही एका बाईवरच्या अत्याचाराची आणि मग देवाच्या मदतीची गोष्ट वाटते.
बरोबर. वरवर ती तशी आहेच, पण तो फक्त एक भाग झाला, हिमनगाचं टोक म्हणा ना. आपल्या स्रोतानुसार या एकाच घटनेचे कमीत कमी पाच वेगवेगळे अर्थ काढता येतात. पाच स्तर.
पाच स्तर? अच्छा.
हो, पहिला जो आपण आत्ता बोललो तो शब्दशः किंवा कथात्मक स्तर, लिटरल, म्हणजे ही एक ऐतिहासिक घटना आहे, एका राणीवर झालेला अन्याय, महाकाव्यातला एक महत्वाचा ड्रामॅटिक क्षण आणि अर्थातच पुढे जे कुरुक्षेत्र युद्ध झालं त्याचं एक कारण.
हो, हे तर स्पष्ट आहे, सरळ गोष्ट. पण या पलीकडे दुसरा स्तर कोणता मग? बहुतेक नैतिक किंवा धार्मिक असेल, हो ना?
अगदी बरोबर पकडलत. दुसरा स्तर आहे नैतिक किंवा धार्मिक, मॉरल किंवा धार्मिक लेवल. इथे आपल्याला थेट शिकवण मिळते. म्हणजे पत्नीला, जिला अर्धांगिनी म्हणतात, तिला जुगारात लावणं, हरणं हा तर स्पष्ट अधर्म आहे.
बरोबर.
कौरवांचा अहंकार, त्यांची सत्ता, त्यांची वासना कशी त्यांच्या विनाशाला कारणीभूत ठरते हे दिसतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, द्रौपदीचं श्रीकृष्णाला शरण जाणं हे काय दाखवतं? तर श्रद्धा, भक्ती यांचं महत्त्व. यात एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे की नाही, जेव्हा माणसं, अगदी भीष्म आणि द्रोणांसारखे मोठे योद्धेसुद्धा धर्माचं रक्षण करायला कमी पडतात, तेव्हा देव स्वतः येतो, हस्तक्षेप करतो.
हम्म, म्हणजे कथा ऐकताना हे नैतिक धडे आपल्याला जाणवतातच. पण मला खात्री आहे की गोष्ट इथे संपत नाही. तिसरा स्तर काय आहे?
तिसरा स्तर अजून जरा सूक्ष्म आहे, प्रतिकात्मक किंवा तात्विक, सिम्बॉलिक किंवा फिलॉसॉफिकल लेवल.
या दृष्टीनं पाहिलं तर द्रौपदी म्हणजे फक्त एक व्यक्ती नाही राहत, ती बनते प्रतीक, सिम्बॉल. कशाचं? तर धर्माचं किंवा माणसाच्या सन्मानाचं.
अच्छा.
तिचं वस्त्रहरण म्हणजे जणू कलियुगात अधर्माकडून धर्माची विटंबना होती आहे. कौरवांची सभा म्हणजे काय? तर अन्यायासमोर गप्प बसलेला समाज.
अरे वा.
आणि मग कृष्णाने पुरवलेलं ते अनंत वस्त्र, ती आहे देवाची कृपा, डिव्हाइन ग्रेस, जी कधी येते? जेव्हा आपली मानवी व्यवस्था, आपले प्रयत्न संपतात, तेव्हा ती धर्माचं रक्षण करते. हे खरं तर आपल्यासमोर एक प्रश्न उभा करतं, नाही का, की आपण काय करायचं? भीष्म द्रोणांसारखं शांत बसायचं की धर्मासाठी उभं राहायचं?
कमाल आहे. गोष्ट तीच, पात्र तीच, पण अर्थाची खोली कशी वाढत चालली आहे. जणू आपण कांद्याची एक एक साल काढतोय. आणि चौथा स्तर, तो अजून गूढ असणार.
हो, बरोबर. चौथा स्तर आहे गूढ किंवा गुप्त, मिस्टिकल किंवा इझोटेरिक लेवल. इथे द्रौपदी, जी अग्नीतून जन्मली आहे याज्ञसेनी, तिला केवळ राणी नाही, तर शक्तीचं म्हणजे कॉस्मिक एनर्जीचं प्रतीक मानलं जातं.
शक्तीचं प्रतीक.
हो, आणि तिचं वस्त्रहरण म्हणजे जणू काही वाईट शक्ती, नेगेटिव्ह फोर्सेस, या वैश्विक शक्तीला तिच्या मूळ ताकदीपासून तोडण्याचा प्रयत्न करत आहेत, तिला दुर्बल करायचा प्रयत्न. आणि कृष्णाचं संरक्षण, तो आहे कुंडलिनी शक्तीचा किंवा त्या वैश्विक ऊर्जेचा अखंड प्रवाह, जो कधी मिळतो? जेव्हा आपण परमात्म्याला पूर्णपणे शरण जातो तेव्हाच. काही ठिकाणी असंही म्हणतात की वस्त्र म्हणजे माया, हे जे दिसणारं जग आहे ना ते. आणि ती मायासुद्धा ईश्वरच अनंत रूपाने प्रकट करून त्या मूळ शक्तीचं रक्षण करतो, जेव्हा ती शक्ती शरण जाते.
अविश्वसनीय. म्हणजे वस्त्र हेच मायेचं रूप आणि तीच माया शक्तीचं रक्षण करते. हे जरा डीप आहे. आणि शेवटचा पाचवा स्तर, तो कशाशी संबंधित आहे?
पाचवा स्तर हा पूर्णपणे योगिक किंवा आंतरिक किमईचा आहे, योगिक किंवा इनर अल्केमी लेवल.
हम्म.
या पातळीवर ही सगळी घटना आपल्या आत घडते आहे.
आपल्या आत कसं काय?
असं समजा, कौरवांची सभा म्हणजे आपलं स्वतःचं मन, आपल्या डोक्यात चाललेला विचारांचा कल्लोळ.
हम्म. हम्म.
द्रौपदी म्हणजे आपल्या प्रत्येकात असलेली सुप्त कुंडलिनी शक्ती, जिचा आपल्याच इंद्रियांकडून, म्हणजे कौरव म्हणजे इंद्रिय आणि विकार, अपमान होतोय.
अच्छा.
वस्त्रहरण म्हणजे आपला अहंकार, आपल्या वासना आपल्या प्राणशक्तीला गिळायला बघतायत.
हां. हां. हां.
आणि द्रौपदीने कृष्णाला मारलेली हाक, ते म्हणजे जीवात्म्याचं परमात्म्याला शरण जाणं, कंप्लीट सरेंडर.
हं. हं.
आणि ते अनंत वस्त्र, ते म्हणजे अनंत नामस्मरण किंवा गुरुने दिलेला मंत्रजप, जे योग्याचं, साधकाचं पतन होण्यापासून रक्षण करतं.
हं. हं. अच्छा.
म्हणजे जेव्हा अहंकार म्हणतो की मी स्वतःला वाचवेन, हे सोडून जेव्हा जीव म्हणतो हे गोविंदा, हे केशवा, तेव्हाच ती खरी मदत येते, ती आंतरिक शक्ती जागृत होते.
हं. हं. हां. बर. अप्रतिम, खरंच. म्हणजे एकाच कथेचे हे पाच स्तर.
एका लहान मुलासाठी ते एक जादूची गोष्ट झाली, राजासाठी अधर्मविरुद्ध वॉर्निंग, भक्तासाठी शरणागतीचा धडा, साधकासाठी शक्ती आणि कृपेचं रूपक आणि योगीसाठी आंतरिक जागृतीचा मार्ग. हे थक्क करणारं आहे. हा जो मल्टी लेयर्ड अप्रोच आहे, हे असं सहज घडलं नसेल, हे नक्कीच जाणीवपूर्वक केलं असणार.
अगदी बरोबर. हा काही योगायोग नाही. ही प्राचीन ऋषींची, ज्यांना आपण द्रष्टे म्हणतो, शियर्स, म्हणजे ज्यांनी हे सत्य पाहिलं होतं ध्यानातून, त्यांची जाणीवपूर्वक केलेली रचना आहे. त्यांना एकाच कथानकातून, एकाच नॅरेटिव्हमधून शब्दशः नैतिक, तात्विक, वैश्विक, गूढ असे अनेक अर्थ पोहोचवायचे होते एकाच वेळी.
हो, पण खरी गंमत इथे आहे की हे त्यांनी साधलं कसं? हाच माझा पुढचा प्रश्न होता. इतके स्तर एकाच कथेत इतके नॅचरल कसे वाटतात? काय वैशिष्ट्य होती या रचनेची?
याची काही खास वैशिष्ट्ये आहेत. पहिलं म्हणजे या कथांमधली आश्चर्यकारक आणि खूप डिटेल्ड माहिती, ॲस्टॉनिशिंग डिटेल. उदाहरणार्थ, महाभारतात मनूपासून कुरूपर्यंतच्या वंशावळी आहेत, शेकडो पिढ्या.
हो, वाचलंय.
युद्धाच्या वेळची ग्रहस्थिती, ज्यावरून आजही लोक तारखा काढायचा प्रयत्न करतात. मग नद्या, पर्वत, जंगल, प्रवासाचे मार्ग, अयोध्या ते लंका, हस्तिनापूर ते कुरुक्षेत्र, इतके सविस्तर भौगोलिक उल्लेख आहेत की नकाशावर मांडता येतील.
खरंय.
यज्ञ, व्रत, शस्त्र, सामाजिक नियम, राजनीती, कितीतरी बारीक सारीक नोंदी आहेत संस्कृतीच्या. आणि एकट्या महाभारतात शंभरपेक्षा जास्त उपकथानकं आहेत.
सब स्टोरीज.
आणि प्रत्येक कथेतून काहीतरी शिकायला मिळतं, नैतिक, तात्विक, व्यावहारिक.
पण एवढे डिटेल्स का महत्वाचे आहेत? म्हणजे गोष्ट रंजक व्हावी म्हणून?
नाही, त्याहूनही जास्त. या डिटेल्समुळे ही महाकाव्य फक्त कथा राहत नाहीत, ती बनतात एक जिवंत ज्ञानकोश, लिव्हिंग एन्सायक्लोपीडिया. कशाचा? तर धर्म, संस्कृती, इतिहास, भूगोल, समाजशास्त्र, राजनीती, विज्ञान, तत्वज्ञान सगळे एकत्र. ती आपल्या संस्कृतीची कलेक्टिव्ह मेमरी जपतात. दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे मौखिक परंपरा, ओरल ट्रेडिशन.
म्हणजे तोंडी पाठ होतं सगळं.
हो. हे ग्रंथ आजच्या छापील पुस्तकांसारखे फिक्स्ड नव्हते. हजारो वर्ष ते भाट, सूत, कथक, ऋषीमुनी यांनी गायले, पुन्हा पुन्हा सांगितले, त्यात भर घातली. प्रत्येक पिढीनं, प्रत्येक प्रदेशानं त्यात आपापल्या परीनं अर्थाचे नवीन स्तर जोडले. कधी काव्य वाढवलं, कधी उपदेश, कधी गूढ अर्थ. यामुळेच आपल्याला रामायणाची वेगवेगळी रूपं मिळतात. तुलसीदासांचं रामचरित मानस, कंब रामायण, महाभारताच्या पण वेगवेगळ्या आवृत्त्या आहेत.
पण गंमत म्हणजे इतक्या वर्षानंतरही, एवढ्या विस्तारानंतरही त्यांचा मूळ गाभा, कोर मेसेज तोच राहिला आहे.
ही कल्पनाच भन्नाट आहे की एक ग्रंथ इतका जिवंत, इतका फ्लेक्सिबल असू शकतो. पण या अशा खास मल्टी लेयर्ड शैलीचा उद्देश काय होता? एवढा खटाटोप का केला ऋषींनी?
त्याचे अनेक उद्देश होते, जे एकमेकात गुंतलेले आहेत. एक, ज्ञानाची कालातीतता, टाइमलेसनेस, म्हणजे ह्या रचनेमुळे हे ग्रंथ कोणत्याही काळात, कोणत्याही युगात रेलेव्हंट वाटू शकतात. दोन, अनेक प्रवेशबिंदू, मल्टिपल एंट्री पॉइंट्स. जसं आपण पाहिलं, बालक, योद्धा, विद्वान, भक्त, योगी, प्रत्येकजण आपल्या गरजेनुसार ह्यातनं काहीतरी घेऊ शकतो.
हो, बरोबर.
तीन, गूढ सत्यांचं संरक्षण, प्रोटेक्शन ऑफ एसोटेरिक ट्रूथ्स. म्हणजे तंत्र, मंत्र, योग, कॉस्मॉलॉजी अशा खोल गोष्टी उघडपणे न सांगता त्या कथांमध्ये, प्रतिकांमध्ये अशा गुंफल्या की फक्त योग्य अधिकारी व्यक्तीलाच, पात्र साधकालाच त्याचा अर्थ कळेल. आणि चौथं आणि कदाचित सर्वात महत्त्वाचं, ह्या ग्रंथांना संस्कृतीचं डीएनए बनवणं, ज्यात इतिहास, तत्वज्ञान, कला, नीतिमत्ता, विज्ञान सगळं एकत्र सामावलेलं असेल. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे सहज जाईल.
आजच्या जगात आपण कसं सगळं वेगळं करून पाहतो, इतिहास वेगळा, सायन्स वेगळं, फिलॉसॉफी वेगळी, गोष्टी वेगळ्या, पण इथे तर सगळं एकाच इतिहास नावाच्या मोठ्या कॅनव्हासवर एकत्र आणलंय.
अगदी. म्हणूनच महाभारताबद्दल तो प्रसिद्ध श्लोक आहे, यद इहास्ति तद अन्यत्र, यन्नेहस्ति न तत् क्वचित.
म्हणजे?
म्हणजे जे काही ज्ञान, जी काही मानवी परिस्थिती, जे काही नैतिक संघर्ष इथे म्हणजे महाभारतात आहे, ते जगात इतरत्र पण सापडेल. पण जे इथे नाही ते जगात कुठेच सापडणार नाही. ही शैली म्हणजे जणू एखादा फ्रॅक्टल पॅटर्न असतो ना, तशी आहे. कितीही झूम करा, अजून डिटेल्स, अजून अर्थ दिसतच राहतात. जर आपण याला मोठ्या चित्राशी जोडलं तर हे केवळ कथाकथन नव्हतं, तर संस्कृतीची स्मृती जपण्याची आणि आध्यात्मिक ज्ञान पुढच्या पिढीला देण्याची एक अत्यंत प्रभावी पद्धत होती.
आता आपण रामायण आणि महाभारताच्या शैलींची जरा थेट तुलना करूया. आपल्या स्रोतांमध्ये त्यांना एकाच गरुडाचे दोन पंख म्हटले. ही उपमा मस्त आहे. दोन्ही इतिहास असले तरी सांगण्याच्या पद्धतीत, स्टाईलमध्ये फरक तर नक्कीच असणार. तो काय आहे?
हो, फरक आहेत आणि ते महत्वाचे आहेत. ते त्यांच्या उद्देशांशी जोडलेले आहेत. रामायण जे वाल्मिकींचं आहे त्याला आदिकाव्य म्हणतात, पहिलं परिपूर्ण महाकाव्य. त्याची भाषा अत्यंत सुंदर, परिष्कृत संस्कृत आहे, मुख्यत्वे अनुष्टुप छंदात. त्यामुळे त्याला एक लय आहे, गोडवा आहे, त्यात काव्य सौंदर्य आहे, स्पष्ट आणि उदात्त प्रतिमा आहेत. भाषा खूप भावनिक आहे. पात्र कशी आहेत तर आदर्शवादी, आयडियलिस्टिक. राम मर्यादा पुरुषोत्तम, सीता पतिव्रतेचा आदर्श, हनुमान भक्ती आणि सेवेचा आदर्श.
यात मुख्य रस आहेत शृंगार, वीर आणि करुण. रामायणाचा उद्देश दिसतो की आदर्शांमधून धर्माचं, नीतिमत्तेचे शिक्षण द्यायचं.
आणि महाभारत? ते कसं वेगळं आहे यापेक्षा?
महाभारत जे व्यासांचं मानलं जातं, त्याची वाढच ऑर्गॅनिक वाटते. जय नावाच्या लहान ग्रंथापासून ते प्रचंड मोठं महाभारत झालं. त्यामुळे त्याची शैली मिश्र आहे, मिक्स्ड. त्यात पद्य आहे, गद्य आहे, स्तोत्र आहेत, तत्वज्ञानाचे संवाद आहेत, उपदेश आहेत, जशी विदुरनीती, भगवद्गीता.
हो, गीता तर केंद्रस्थानीच आहे.
अगदी. भाषा अधिक थेट आहे, कधीकधी रांगडी वाटते, स्तरित आहे आणि खूप वास्तववादी आहे, रिअलिस्टिक. पात्र आदर्श नाहीत, ती अत्यंत मानवी आहेत, ह्युमन. त्यांच्यात चांगले गुण आहेत, तशाच चुका पण आहेत. ते गोंधळतात, संघर्ष करतात. युधिष्ठिराचं जुगार खेळणं, अर्जुनाची युद्धावेळची शंका, भीमाचा राग, द्रौपदीचे प्रश्न, कर्णाची घुसमट, कृष्णाची गुंतागुंतीची रणनीती.
बरोबर. खूप कॉम्प्लेक्स पात्र आहेत.
हो. यात मुख्य रस शांत, रौद्र, वीर असले तरी खरं तर जीवनातले सगळे नवरस त्यात सापडतात. महाभारताचा उद्देश धर्माचं फक्त आदर्श रूप नाही, तर त्याचं जटिल, प्रॅक्टिकल आणि कधीकधी गोंधळात टाकणारं स्वरूप दाखवणं आहे. ते आपल्याला आरसा दाखवतं, आत्मपरीक्षण करायला लावतं आणि मोक्षासाठी तयार करतं. म्हणूनच गीता इतकी महत्वाची आहे.
म्हणजे असं म्हणू शकतो का की रामायण आपल्याला काय असायला हवं हे दाखवतं, तर महाभारत जे आहे त्याचा सामना कसा करायचा हे शिकवतं?
अगदी बरोबर. छान मांडलं तुम्ही.
शैलीत इतका फरक असून सुद्धा त्यांच्यात काही खोलवरचे संबंध आहेत का? ते दोन वेगळे ग्रंथ आहेत की एकाच मोठ्या कथेचे भाग आहेत?
खूप महत्वाचा प्रश्न आहे हा, कारण वरवरच्या फरकांखाली खूप घट्ट आणि अर्थपूर्ण संबंध आहेत. पहिलं आणि स्पष्ट म्हणजे पात्रण किंवा अवतारांची साखळी, चेन ऑफ अवतार्स. राम हेच पुढे कृष्ण होतात, लक्ष्मण बलराम होतात, हनुमान भीमाच्या रूपात येतात. दोघीही वायुपुत्र. रावण, कुंभकर्णासारखे राक्षस, शिशुपाल जरासंध म्हणून पुन्हा येतात.
अच्छा.
सीता आणि द्रौपदी यांच्यात पण अभ्यासक एक सूक्ष्म संबंध, एक एको पाहतात. दोघींची उत्पत्ती वेगळी, दोघी मोठ्या युद्धांचं कारण ठरतात. हे सगळं काय दर्शवतं, तर ही दोन महाकाव्य म्हणजे जणू एकाच मोठ्या वैश्विक कार्याचे दोन महत्वाचे चॅप्टर्स आहेत.
हे ऐकून खरंच वाटतं की यामागे काहीतरी कॉस्मिक कंटिन्युटी आहे का? म्हणजे एका मोठ्या प्लॅनचा भाग असल्यासारखं.
बरोबर. हा विचार अनेक परंपरांमध्ये आहेत. दुसरा महत्वाचा संबंध आहे धर्माच्या स्वरूपातला बदल, इव्होल्युशन ऑफ धर्मा. रामायणाचा काळ त्रेतायुग, तिथे धर्माचं स्वरूप होतं मर्यादा, म्हणजे नियम पाळणं, वचन पाळणं, कर्तव्य करणं यावर भर. महाभारताचा काळ द्वापारयुग, इथे धर्म जास्त कॉम्प्लेक्स होतो, नीती आणि भक्तीवर आधारित, म्हणजे परिस्थितीनुसार काय योग्य, स्ट्रॅटेजी काय वापरायची आणि कृष्णाच्या मार्गदर्शनावर, देवावरच्या श्रद्धेवर भर.
म्हणजे काळाप्रमाणे धर्माचं स्वरूप बदलतं.
असं म्हणता येईल. आणि हे दोन्ही मिळून येणाऱ्या कलियुगातल्या साधनेची, म्हणजे नामस्मरण, भक्ती, गीतेचं ज्ञान याची पार्श्वभूमी तयार करतात.
आणखी काही दुवे आहेत का त्यांच्यात?
हो, नक्कीच. तिसरा म्हणजे साहित्यिक स्वसंदर्भ, लिटररी सेल्फ रेफरन्स. खुद्द महाभारतातच रामाची कथा येते, रामोपाख्यान. चौथं, प्रतिकात्मक उत्क्रांती, सिम्बॉलिक इव्होल्युशन. रामायणात युद्ध मुख्यत्वे बाहेरच्या शत्रूंशी आहे, राम विरुद्ध रावण. महाभारतात ते बाहेरच्या शत्रूंशी आहेच, पण तितकंच ते आतल्या द्वंद्वाचं पण आहे, अर्जुनाच्या मनातलं युद्ध.
हो, बरोबर.
पाचवं, कथन पद्धत, नॅरेटिव्ह टेक्निक. रामायण बऱ्यापैकी सरळ रेषेत जातं, लिनियर. महाभारत म्हणजे कथेच्या आत कथा, त्याच्या आत अजून कथा, असा एक प्रचंड कथा समुद्र आहे, ओशन ऑफ स्टोरीज.
तर मग अ, या सगळ्याचा अर्थ काय काढायचा? या दोन्ही महाकाव्यांचा मिळून उद्देश काय म्हणायचा?
थोडक्यात सांगायचं तर रामायण आपल्याला एक आयडियल लाईफ कसं जगावं यासाठी प्रेरणा देतं, आदर्श धर्म. महाभारत आपल्याला जीवनातल्या अटळ गुंतागुंतीत, प्रॅक्टिकल जगात धर्माचं पालन करत कसं जगायचं हे शिकवतं, व्यवहारिक धर्म. एक सांगतं काय बनावं, तर दुसरा सांगतो काय करावं. पण अंतिम ध्येय दोन्हींचं एकच आहे, या सगळ्या मानवी संघर्षाच्या पलीकडे जाऊन मोक्षाकडे जाणं. एक मर्यादा शिकवतो, दुसरा नीती आणि ज्ञान. दोन्ही मिळून धर्माचं आणि जीवनाचं एक पूर्ण चित्र उभं करतात.
हे सगळं ऐकून समजून घेताना एक प्रश्न मनात येतोच, जो आपल्या स्रोतांमध्ये पण आहे. आजच्या काळात म्हणजे एकविसाव्या शतकात रामायण किंवा महाभारतासारखी इतकी मल्टीलेयर्ड, इतकी खोल आणि कायम टिकणारी महाकाव्य लिहिणं शक्य आहे का?
हा खूप अवघड प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर स्रोतांनुसार जवळजवळ अशक्य असंच आहे.
अशक्य का बरं?
याचं मुख्य कारण म्हणजे ते रचणारे प्राचीन ऋषी हे फक्त लेखक नव्हते, ते दृष्टे होते, सियर्स. त्यांनी कठोर तपस्या, ध्यान, मंत्रसाधनेतून जे ज्ञान मिळवलं, जे सत्य पाहिलं, ते त्यांनी शब्दांत उतरवलं. ते केवळ बुद्धीचं काम नव्हतं, ते डिव्हाइन विजन होतं. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांची भाषा संस्कृत. ती फक्त बोलायची भाषा नव्हती, ती स्पंदनात्मक मानली जाते, व्हायब्रेशनल. तिला शब्दब्रह्म म्हणतात. म्हणजे प्रत्येक शब्दाला, अक्षराला एक विशिष्ट कंपन, एक शक्ती होती, जी आधुनिक भाषांमध्ये त्या प्रमाणात नसते.
आणि आजच्या लेखनात काय कमी असं वाटतं?
आजचं बहुतेक लेखन हे बुद्धीवर, विचारांवर आधारित आहे. इंटलेक्ट, माइंड, आत्मसाक्षात्कारावर किंवा गूढ अनुभवावर नाही. आपण माहिती देण्यासाठी, मनोरंजनासाठी, विश्लेषण करण्यासाठी लिहितो. प्राचीन ऋषींनी वैश्विक नियम, धर्माचा सार लोकांच्या मनात कोरण्यासाठी, संस्कृतीचा आधार निर्माण करण्यासाठी लिहिलं.
आजची आपली भाषा जास्त फंक्शनल आहे, व्यावहारिक उद्देशांसाठी. तिच्यात तो शब्दब्रह्माचा गूढ परिणाम नाही.
अशक्य आहे का? कोणीच असं काही लिहू शकत नाही?
पूर्णपणे अशक्य असं नाही म्हणता येणार, पण तशी परिस्थिती खूप दुर्मिळ आहे. आजही जर कोणी व्यक्ती खूप साधना करून, तप करून चेतनेच्या त्या उच्च पातळीवर पोहोचली, तर त्यांनाही तसा दृष्टांत येऊ शकतो आणि ते तसं काही निर्माण करू शकतील. याची काही आधुनिक उदाहरणं म्हणता येतील, जसं श्री अरबिंदो यांचं सावित्री हे इंग्रजी महाकाव्य. ते योगिक आणि प्रतिकात्मक स्तरांनी भरलेलं आहे. किंवा तुलसीदासांचं रामचरित मानस, ते फक्त रामायण नाही तर भक्ती आणि अनेक अर्थांनी भरलेलं आहे. किंवा कबीरांचे दोहे, छोटे असले तरी त्यात वैश्विक सत्य आहे.
अच्छा.
हे काय दाखवतं की जेव्हा लेखक फक्त बुद्धिजीवी न राहता योगिक किंवा संत बनतो, तेव्हा असे स्तरित टाइमलेस ग्रंथ निर्माण होऊ शकतात. हे फक्त लिहिण्याच्या शैलीचा प्रश्न नाही, तर लेखकाच्या चेतनेच्या स्थितीचा प्रश्न आहे, स्टेट ऑफ कॉन्शियसनेस.
मग आज आपली म्हणजे सामान्य माणसांची किंवा आजच्या लेखकांची भूमिका काय असू शकते?
आपण कदाचित नवीन महाभारत किंवा रामायण रचू शकणार नाही, पण आपण त्यातील जे कालातीत ज्ञान आहे त्याला आजच्या काळासाठी, आजच्या भाषेत, आजच्या माध्यमांमधून, जसं की कथाकथन, चित्रपट, कला किंवा अगदी हे आपलं बोलणं, पुन्हा सांगू शकतो, पुनर्स्थापित करू शकतो. महत्त्वाचं हे आहे की हे करताना आपण त्यातील मूळ भाव, ती श्रद्धा, ती खोली जपायला हवी. त्याला फक्त एक जुनी गोष्ट म्हणून बाजूला नाही सारायचं.
म्हणजे आपण त्या ज्ञानाचे आधुनिक अनुवादक बनायचे, ट्रान्सलेटर्स ऑफ टाइमलेस विजडम.
अगदी. आणि कोण जाणे, भविष्यात एखादा महान साधक, कवी किंवा द्रष्टा या कलियुगासाठी समर्पक असं एखादा नवीन इतिहास रचेलही.
खरंच आजची चर्चा खूप विचारांना चालना देणारी ठरली. आपण रामायण आणि महाभारतातल्या ज्ञानाचे वेगवेगळे स्तर पाहिले, त्यांची युनिक लेखनशैली समजून घेतली, त्यांचे एकमेकांशी असलेलं नातं पाहिलं आणि त्यांची आजही असलेली रेलेव्हन्स अनुभवली. इतिहास ही संकल्पना म्हणजे केवळ घटनांचा क्रम नाही, तर मूल्यांनी, धर्माने भारलेला सत्यवृत्तांत या अर्थाने आपण पुन्हा एकदा तिला स्पर्श केला.
आणि जाता जाता ऐकणाऱ्या प्रत्येकाला विचार करायला एक धागा सोडून जातो. हा आपल्या स्रोतांवर आधारित आहे, पण कदाचित तिथे इतका स्पष्ट नाही. ज्याप्रमाणे या जुन्या महाकाव्यांनी नीतिमत्ता, समाजरचना, तत्वज्ञान, अगदी विश्वरचनाशास्त्र हे सगळं कथा आणि प्रतीकांमधून सांकेतिक रूपात मांडून आपल्या संस्कृतीचा डीएनए म्हणून काम केलं, त्याचप्रमाणे आजच्या काळात आजच्या समस्यांसाठी आणि गरजांसाठी आवश्यक असलेलं ज्ञान लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपली आधुनिक महाकाव्य कोणती रूपं घेऊ शकतील, त्यात अर्थाचे कोणते स्तर असणं गरजेचं असेल?
हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आजच्या या ज्ञानयज्ञात आपण सहभागी झालात त्याबद्दल धन्यवाद.
जर तुम्हाला हा ज्ञानाचा प्रवाह आवडला असेल, तर इतरांनाही यात सामील करून घेण्यासाठी या चर्चेला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारात शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचे विचार, तुमचे प्रश्न आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या वेळी एका नवीन विषयाच्या आणखी खोल चिंतनासाठी.
नक्कीच, धन्यवाद.